आता बातमी आहे महत्त्वाची पुण्यातनं. धर्मदाय आयुक्तानं दिलेल्या अहवालात पुण्याचं दीनानाथ रुग्णालय दोषी आढळलंय. गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणी धर्मदाय आयुक्तालयानं मंगळवारी राज्य सरकारला चौकशी अहवाल सादर केला. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडनं नियमांचं उल्लंघन झालं का याची चौकशी धर्मदाय आयुक्तालयानं केली. दरम्यान धर्मदाय आयुक्तालयाच्या अहवालामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालय दोषी असल्याचं निष्पन्न झालंय. एकीकडे आपण पाहिलं होतं तनिषा भिसे नावाच्या एका गर्भवती महिलेला इथे दाखल करण्यात आलेलं होतं. तिची कंडिशन क्रिटिकल आहे हे लक्षात घेऊनही आणि तिची सगळी हिस्ट्री, मेडिकल हिस्ट्री माहिती असूनही तिच्यावरती उपचार करण्यास दिरंगाई केली, तिला दुसरीकडे पाठवण्यात आलं. इतकंच नव्हे तर 10 लाख डिपॉझिटची मागणी केली असाही आरोप वारंवार करण्यात आलेला आहे आणि याच आरोपांमध्ये तथ्य असल्याचं आता कुठेतरी स्पष्ट होतंय. आणि याच दिरंगाईमुळे म्हणा किंवा इथून महिलेला हलवल्यामुळे महिलेचा मृत्यू झाला अशा स्वरूपाचा थेट आरोप हा कुटुंबियांकडनं करण्यात आलेला आहे. आणि धर्मदाय आयुक्तालयानं दिलेल्या चौकशी अहवालामध्ये आता रुग्णालय दोषी आढळलंय. त्यानंतर अर्थातच येथील डॉक्टर घैसास यांनी राजीनामा दिलेला आहे. मात्र हे असे प्रकार वारंवार इथे घडतायत. एका मृत्यूमुळे सगळा प्रकार समोर आला अशा स्वरूपाचा आरोप सुद्धा अनेक रुग्णांकडनं केला जातोय. सध्या आपण बघतोय राज्य सरकारला जो चौकशी अहवाल सादर करण्यात आलेला आहे त्यात दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे दोषी आढळले. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल सर, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, एकूण 3 अहवाल होते. पहिला अहवाल तर आपल्याला माहिती आहे की पहिल्यांदा जेव्हा राज्य सरकारनं हे आरोग्य विभागाच्या उपसंचालकाच्या माध्यमातून चौकशी केली तेव्हा रुग्णालय हे इमर्जन्सी पद्धतीनं रुग्णाला ट्रीटमेंट देण्यामध्ये दोषी आढळून आलेलं नव्हतं. परंतु हे रुग्णालय हे चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत आहे आणि या रुग्णालयाने चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत असलेल्या तरतुदींचा उल्लंघनाचा बाब ह्या चौकशी समितीच्या अहवालात आली होती आणि चौकशी समितीने धर्मदाय आयुक्तांना विचारणा केली होती की ह्या संदर्भात तुमचं मत द्या. आता ते मत राज्य सरकारला धर्मदाय आयुक्तांनी दिलेलं आहे आणि आता ते जे दिलेलं मत आहे ते मंगेशकर हॉस्पिटलच्या अडचणी वाढवणार आहे, कारण धर्मदाय आयुक्तांनी धर्मदाय म्हणजे चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत असलेल्या तरतुदीचं इथे थेटपणे उल्लंघन झालेलं आहे असं म्हटलंय. तर त्या तरतुदी काय होत्या, तर जेव्हा रुग्ण तिथे आला तेव्हा तिथे असलेले जे कॉर्पोरेट कम्युनिकेशनचे अधिकारी किंवा PRO होते किंवा रुग्णालयातलं व्यवस्थापन होतं, त्यांनी या पेशंटला असं सांगणं आवश्यक होतं की तुम्हाला मी 50% चॅरिटीमध्ये उपचार करू शकतो, ते त्यांनी सांगितलं नाही असं या धर्मदाय आयुक्तांच्या अहवालात आलंय. पुन्हा एकदा हे प्रेक्षकांना सांगायला हवं की त्या रुग्णाला ट्रीटमेंट देण्यामध्ये रुग्णालय कमी पडलं नाही असं सुरुवातीच्या प्राथमिक अहवालात आलं, पण चॅरिटीच्या अंतर्गत रुग्णालय दोषी आहे. आणखीन एक महत्वाचा अहवाल आज येणं अपेक्षित आहे प्रज्ञा, तो आहे की माता मृत्यू संदर्भामध्ये ससून रुग्णालयाची विचारणा करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली होती. त्या समितीचाही अहवाल आज येणार आहे आणि जर तो माता मृत्यू आहे असं जर म्हटलं तर मग मात्र डॉक्टर घैसास आणि इतर मंडळीवरती गुन्हा दाखल होऊ शकतो. एकूण 3 पैकी 2 अहवाल आलेत आणि दोन्ही अहवाल हे मंगेशकर रुग्णालयाच्या विरोधातले आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी राहुल.